2 रुपये किलो काही विकायचं काम पडलं तर विकू, पण 100 रुपये जर झाले त्याचे भाव तर सरकारने मधात पडू नये.
हां. ओके.
धोरणाने बिघडलेल्या गोष्टी या अर्थसंकल्पीय तरतुदीने दुरुस्त होऊ शकत नाही. आमचा आजा कर्जात मरून राहिला, आमचा बाप कर्जात मेला, आम्ही कर्जात मरून राहिलो. काही तर बघायला पाहिजे ना. कर्ज घेण्याची वेळ वारंवार यावी आणि कर्ज फेडण्याची ताकद सुद्धा त्याच्यामध्ये यावी.
पीएम सोयाबीनला एकरी एक 35 ते 55 क्विंटलच्या दरम्यान उत्पादन येतं, हे खरं आहे? नवी फळी निर्माण करण्यामध्ये शेतकरी संघटनेच्या जुन्या फळीला अपयश आलं, हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
40 रुपये कांद्याचा भाव आहे. एक्सपोर्ट थांबल्याबरोबर त्या कांद्याचा भाव 6 रुपये होऊन जातो. आता एक्सपोर्ट थांबवला कोणी?
सरकारने.
सरकारने थांबवला. म्हणजे त्याचं धोरण हे शेतीमालाचे भाव पाडण्याचं आहे. 15-20 लाखाच्या शेतावर पैसे किती मिळायचे जास्तीत जास्त? तर 50,000 रुपये. याला कर्ज नाही म्हणता येणार, हे ॲडव्हान्सिंग आहे.
इतर लोक जी मागणी करतात ती कर्ज माफी अशी मागणी करतात. शेतकरी संघटना कर्ज मुक्ती माफी मागते. तर काय फरक आहे कर्ज माफी आणि कर्ज मुक्तीमध्ये? नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्यासोबत आहेत स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी स्थापन केलेल्या शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय lalitbahale. आज आपण त्यांना शेतीविषयक अनेक प्रश्नांवर बोलतं करणार आहोत. तुमच्या चर्चेमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सध्या lalitbahale काय करतायत?
मी सध्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी वाहतो आहे.
थेट मुद्द्याला हात घालतो. आपल्याला माहिती आहे की शरद जोशी साहेबांनी महात्मा फुल्यानंतर शेतकरी जागा केला. जागाच नाही केला तर एक भोळा भाबडा शेतकरी त्याच्यावरच्या अन्यायाविरुद्ध बंड करायला त्याला प्रवृत्त केलं आणि त्याला एक तयार केलं. परंतु तो विचार घेऊन अनेक नेते बाहेर पडले, त्यांनी आपापली दुकानं थाटले. परंतु शेतकरी संघटना एक विचार आहे आणि तो विचार तुम्ही पुढे चालवत आहात. परंतु शेतकरी संघटना आता सध्या सुप्तावस्थेमध्ये गेलेली दिसते, त्याचे कारण काय आहेत नेमके?
शेतकरी संघटना सुप्त अवस्थेमध्ये गेली असं कधी झालं नाही. विचार काही कधी सुप्त अवस्थेत जात नसतो, ते कोणी ना कोणी त्या संबंधी विचार करत असते. आणि जी मंडळी बाहेर गेली शेतकरी संघटना सोडून, त्याच्यामध्ये बाहेर जाण्याला काही हे नाही, म्हणजे एका ठिकाणी सतत काळ राहणं बऱ्याचशा लोकांना शक्य होत नाही, किंवा मग शेतकरी संघटनेच्या प्रशासकीय कारभारामध्ये काही लोक नाराज होऊन जातात.
ते मग बाहेर पडतात. ते बाहेर पडल्याचं तसं दुःख नाही.
नाही, बाहेर पडणाऱ्यांचं दुःख नाही, माझा प्रश्न हा आहे,
पण दुःख जे आहे ते प्रामुख्याने त्यांनी शेतकरी संघटनेचा विचार सोडला, हे तसं दुःखाचं कारण आहे.
तो एक भाग झाला, कोणाला जायचं तिकडे तो जाऊ शकतो, व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे.
बरोबर.
परंतु या महाराष्ट्रानं जी आंदोलनं बघितली की सोशल मीडिया नसताना शरद जोशी नावाचा एक माणूस आंदोलनाची हाक द्यायचा आणि कुठल्याच प्रकारची कनेक्टिव्हिटी नसताना 50,000 लाखाची फौज एका ठिकाणी यायची आणि 2-3 टाल्या एकत्र लावून ती सभा व्हायची. तर ते आंदोलनं, ती शिबिर, ते काही होताना दिसत नाहीये किंवा एकंदर shetkari sanghatana आता लयाला चालली आहे का अशी परिस्थिती आहे. तर ते वेळ का आली हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
नाही, पुन्हा विचार तर काही लयाला गेलेला नाही, विचार तो आहेच.
येस.
राहिला प्रश्न शेतकरी संघटनेची त्या मोठ्या प्रमाणात जी आंदोलनं व्हायची ती होत नाहीत.
हो.
त्याचं कारण साहजिक आणि सोपं आहे की शरद जोशी आता नाहीत.
हो.
आणि आम्ही कितीही केलं तरी शरद जोशीच्या पातळीचं सगळं प्रबोधन करणे तेवढं काही आता आम्हाला शक्य होणार नाही. ती आमची म्हणजे काय म्हणायचं त्याला, आम्ही त्याच्यात कमी पडतो वगैरे असंही म्हणता येईल. पण त्याच्यामध्ये एक फार मोठा एक गोष्ट झाली, लँड होल्डिंग इतकं कमी होत गेलं आणि आता जे काही कार्यकर्त्यांची फळी उभी राहायला पाहिजे ती प्रामुख्याने आता शेतीमध्ये नाही. आणि शेतीमध्ये नाही तर मग कुठे आहे, तर ती राजकीय पक्षांमध्ये आपलं भविष्य शोधत आहेत. आता कदाचित त्यांना हे सांगण्याकरता आम्ही कमी पडून राहिलो की राजकीय पक्षांच्या ध्येय धोरणाने काही तुमचं भलं होणार नाही किंवा पुढाऱ्यांच्या मागे लागल्याने सुद्धा काही भलं होणार नाही. पण आता त्यांना हळूहळू जेव्हा अनुभव येईल तेव्हा मग पुन्हा काय करायला पाहिजे, कारण आता प्रश्न मोठा बिकट आहे. 2016 ते 2055 पर्यंत हा देश या जगातला सगळ्यात तरुण देश आहे. म्हणजे डेमोग्राफिकली 15 ते 65 वर्षाच्या वयोगटातले लोक या देशामध्ये सगळ्यात जास्त आहेत.
हो.
आणि म्हणून हा देश जगामध्ये तरुण आहे. आता तरुणपणी जर का कमाई आणि कमाईची साधनं बळकट झाली नाहीत तर कदाचित म्हातारपण वाईट जाण्याची शक्यता आहे. म्हणजे instead of harvesting demographic dividend it would be a demographic disaster, अशी परिस्थिती इथं आहे. पण शेतकरी संघटनेचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी ही आहे की मुक्त अर्थव्यवस्थेसंबंधीचा जो विचार आहे त्याचा झेंडा पक्का धरून ठेवणे.
ओके. नेक्स्ट क्वेश्चन आहे की इतर लोक जी मागणी करतात ती कर्ज माफी अशी मागणी करतात, shetkari sanghatana कर्ज मुक्ती माफी मागते, तर काय फरक आहे कर्ज माफी आणि कर्ज मुक्तीमध्ये?
बेसिकली आता शेतकऱ्यांना जे काही पैसे मिळतात बँकांकडनं ते कर्जाच्या व्याख्येमध्ये बसत नाही. त्याला तुम्हाला ॲडव्हान्सिंग म्हणता येईल, म्हणजे अमुक पीक पिकवण्यासाठी दिलेले पैसे असं त्याचं वर्गीकरण करता येईल. पण कर्ज जर म्हणायचं झालं तर मला जर का माझ्या शेतीच्या किमतीच्या प्रमाणात, जसं बिगर शेतीमध्ये त्या प्लॉटच्या किंवा घराच्या किंवा गहाण ठेवलेल्या गोष्टीच्या किमतीच्या प्रमाणात कर्ज मिळते, तसं शेतीच्या बाबतीत होत नाही. म्हणजे ही जी काही कर्ज धोरण आहे, म्हणजे क्रेडिट पॉलिसी जी आहे ती चुकीची आहे. म्हणजे जास्तीत जास्त नाशिक भागामध्ये द्राक्षबाग लावायची असली तर 2 लाख रुपये आणि आपल्याकडे जास्तीत जास्त केळी लावायची असली तर 50,000 रुपये. म्हणजे 15-20 लाखाच्या शेतावर पैसे किती मिळायचे जास्तीत जास्त तर 50,000 रुपये. याला कर्ज नाही म्हणता येणार, हे ॲडव्हान्सिंग आहे. आणि हे पैसे घ्या, ते पिकवा आणि आम्हाला परत द्या.
नाही, माझा प्रश्न काय आहे की कर्जमुक्ती, कर्जमाफी हा जो कन्सेप्ट आहे.
कर्जमुक्ती म्हणजे या व्यवसायामध्ये कर्ज फेडण्याची ताकद आली पाहिजे. व्यवसायामध्ये कर्ज फेडण्याची ताकद नाही याचं कारण तो व्यवसाय वाईट आहे असं नाही, तर किंवा त्या व्यवसायामध्ये सृजन नाही असंही नाही. त्या व्यवसायामध्ये सरकारी धोरणामुळे कर्ज फेडण्याची ताकद शेतकऱ्यामध्ये येत नाही, कारण या सगळ्या शेतीमालाच्या किमती प्रशासित आहेत. प्रशासित किमती असल्यामुळे समजा एक्सपोर्ट चालू आहे आणि 40 रुपये कांद्याचा भाव आहे, एक्सपोर्ट थांबल्याबरोबर त्या कांद्याचा भाव 6 रुपये होऊन जातो. आता एक्सपोर्ट थांबवला कोणी?
सरकारने.
सरकारने थांबवला. म्हणजे त्याचं धोरण हे शेतीमालाचे भाव पाडण्याचं आहे. मग कर्ज कितीहीदा रद्द केली, कर्ज यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्ज कितीहीदा माफ केली, तरी पुन्हा कर्ज घेऊन तो जेव्हा अशाच धोरणांना सामोरं जाईल आणि असेच धोरणं त्याच्यावर लादल्या जातील तर तो पुन्हा कर्जबाजारी होईल.
थोडक्यात
म्हणजे कर्जमाफी हा काही इश्यू नाही आहे. म्हणजे कर्जमाफी हा कर्जमुक्ती
कर्जमाफी हा काही सोल्युशन नाहीये. तुमच्या म्हणण्यानुसार कर्जमुक्ती म्हणजे त्याला कर्ज घेण्याची वेळ त्याच्यावर येऊ न देणे.
नाही, कर्ज घेण्याची वेळ वारंवार यावी आणि कर्ज फेडण्याची ताकद सुद्धा त्याच्यामध्ये यावी, मग त्याला आम्ही कर्जमुक्ती म्हणतो.
ओके. बर. त्याच्यानंतरचा आहे हमी भाव की भाव फरक?
हमी भाव पण नाही आणि भाव फरक पण नाही.
मग shetkari sanghatana काय मागते?
shetkari sanghatana म्हणते मागत नाही.
हम्म.
shetkari sanghatana म्हणते मुक्त बाजार असायला हवा.
हम्म.
2 रुपये किलो काही विकायचं काम पडलं तर विकू, पण 100 रुपये जर झाले त्याचे भाव तर सरकारने मधात पडू नये.
हा. ओके. या सरकारबद्दल तुमचं काय मत आहे की सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं?
हे सरकार किंवा कोणतंही सरकार, शेतकरी संघटनेची एक मोठी प्रसिद्ध घोषणा आहे, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार ही समस्या है.
हम्म. हम्म. सरकार.
म्हणजे मग ती कोणत्याही पक्षाचं सरकार असलं आणि ते जर का निर्यात बंदी करत असलं, म्हणजे यात पक्षाचा काय संबंध आला, हे सरकार किंवा मागचं सरकार, म्हणजे त्यांनी निर्यात बंद्या करायच्या.
हम्म. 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 नाही नाही, एक नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की एकंदर जाहीरनामा जो जनतेसाठी ठेवला जातो त्या जाहीरनाम्यामध्ये काही घोषणा केल्या जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं घोषणा ही केली होती की नमो शेतकरी सन्मान निधी किंवा CM किसान सन्मान निधी जो आहे तो आम्ही 12,000चा 15,000 करू. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही शेतकऱ्यांवरचं जे कर्ज आहे ते आम्ही माफ करू. त्यानंतर त्यांनी अशा विविध घोषणा केल्या होत्या. तर त्या ते घोषणा सरकार पूर्ण करेल का, किंवा एकंदर या सरकारविषयी तुमचं काय मत आहे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष म्हणून?
मुळामध्ये कुठल्याही सरकारविषयी आमचं एकच मत आहे, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार ही समस्या है.
हम्म.
म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जो विचारलाय प्रश्न त्याच्या मुळाशी ही गोष्ट आहे की धोरणाने बिघडलेल्या गोष्टी या अर्थसंकल्पीय तरतुदीने दुरुस्त होऊ शकत नाही,
हम्म. ते बरोबर.
आहे की नाही?
हम्म.
म्हणजे धोरण चुकीचं असल्यामुळे ते काही धोरणात बदल करूनच दुरुस्त होईल.
हम्म. हम्म. हम्म.
अर्थसंकल्पीय तरतूद तुम्ही करा, 12,000 रुपये देतो, 15 देतो, नाही लाख रुपये दिले आणि आमच्या घरावर सोन्याची कौलं जरी टाकून दिली ना तर हा धंदा परवडला नाही सरकारी धोरणामुळे, तर आमच्यावर त्या सोन्याची कौलं विकण्याची सुद्धा पाळी आमच्यावरच येणार आहे.
हम्म. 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 बरोबर. त्याच्यानंतर अगदी थोडक्यात सांगा, तंत्रज्ञान आणि बाजारपेठेचं स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय? आपल्याला जवळपास 3-3.5 लाख शेतकरी बघतायत, तर त्याला समजेल असं सोप्या भाषेत.
तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य म्हणजे आता जगामध्ये जी काही तंत्रज्ञानं, अद्ययावत तंत्रज्ञानं उपलब्ध आहेत, ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यामध्ये कुठलीही अडचण सरकारने आणू नये.
येस.
उदाहरणार्थ आता 4 एकराचा सर्वसाधारण शेतकरी आहे, म्हणजे सबंध हिंदुस्थानामध्ये लँड होल्डिंग जी आहे ना, ती 4 एकराची आहे.
हो.
आता 54 एकराचं समजा महाराष्ट्रात सिलिंग आहे, तर 54 एकराचा शेतकरी 54 एकराच्या उत्पन्नावर दुसऱ्या पोराला 54 एकरा इतकी मालमत्ता त्याच्या वाटणीत देऊ शकलेला नाही. का नाही देऊ शकला? कारण शेतकरी शेती परवडत नाही धोरणामुळे. आणि मग तो कमी कमी होत आला 4 एकरावर. पण 4 एकरामध्ये जर का उपजीविका त्याला अर्थार्जन करायचं असेल, जेणेकरून त्याची उपजीविका व्यवस्थित चालेल, ह्याच्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे. आणि तंत्रज्ञानाचा वापर कोण्या हद्दीपर्यंत आवश्यक आहे की पूर्वी जर का म्हणजे तुम्ही खाद्यान्न आता पिकवता, आता शेती ही खाद्यान्न पिकवण्यासाठीची शेती असू नये, ती आता न्यूट्रॅस्युटिकल पिकवणारी शेती असली पाहिजे. म्हणजे उत्पादन काढायचं आणि ते APMC style of marketing करायचं त्याचं.
हां.
याच्यामध्ये टनाटनानी जेव्हापर्यंत आम्ही विकू आमचा माल, तेव्हा आम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. तर आमच्या मालामध्ये गुणवत्तेचं मूल्यवर्धन झालं पाहिजे. मूल्यवर्धन करत असताना तुम्हाला तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. उदाहरणार्थ पहा, या सगळ्या लोकांना हार्ट अटॅक येऊ नये म्हणून ओमेगा 3 पाहिजे. आता कुठल्याही व्हेजिटेरियन ॲटममध्ये तितकं ओमेगा 3 मिळत नाही. जवसामध्ये समजा आहे ओमेगा 3, पण ते मासोळीमध्ये मिळते.
हो. हो.
आणि ज्या मासोळीत ओमेगा 3 आहे मोठ्या प्रमाणात, ती आपल्याला इथं मिळत नाही. पण ओमेगा 3 असलं तर आपलं आरोग्य चांगलं राहते. मग ओमेगा 3चा जीन जो आहे, गुणसूत्र जे आहे, ते काढून आपल्या जवसामध्ये टाकलं, मग जवस किंवा शेंगदाणा किंवा तीळ तुम्ही APMC मध्ये न्याल का विकायला? ज्या जवस, तीळ, शेंगदाण्यामध्ये ओमेगा 3 जास्त असेल ते आम्ही APMC मध्ये नाही नेणार, ते आम्ही औषधीच्या दुकानात नेऊन विकू.
बरोबर. बरोबर.
आणि औषधीच्या दुकानामध्ये नेल्यानंतर त्याचे भाव आम्हाला साहजिकच जास्त मिळतील, पैसे जास्त मिळतील. म्हणून APMC style of marketing मधून बाहेर निघण्याकरता तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे.
बरं. त्याच्यानंतर शेतकरी संघटनेची प्रसिद्ध म्हण आहे, कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल नहीं देंगे.
आता बिजली का बिलचं आता व्यवस्था संपली, आता बिजली का बिल नाही आहे.
याचं एक्सप्लेनेशन द्या. हां. हां.
ते सरकारनेच शेवटी सरकारला हे मान्य करायला लागलं की कारण आम्हाला जी बिजली मिळत होती ती बेसिकली काय म्हणायचं त्याला, रेसिड्युअल इलेक्ट्रिसिटी, म्हणजे बची कुची बिजली, उर्वरित वीज अशी मिळत होती.
मान्य करावं लागेल. हं. हं. हां. हो. हं.
आणि म्हणून त्याच्यामध्ये व्होल्टेज फ्लक्च्युएशन म्हणजे त्याची क्वालिटी नव्हती चांगली.
बरोबर.
म्हणून shetkari sanghatana म्हणत होती की याचे पैसे नाही देणार, कारण हे आम्ही जर वापरली नाही तर तिकडे तुमच्या जनरेशनमध्ये प्रॉब्लेम येतील.
बरोबर. हं. हो.
म्हणजे ही वीज जर वापरल्या गेली नाही तर जनरेशनमध्ये प्रॉब्लेम येतील, म्हणून आम्ही वापरतो आहे ती वीज, तुम्ही त्याचे पैसे आम्हाला द्या.
हं. बरोबर.
आमचं कनेक्शन त्यांनी गटर म्हणून वापरलं.
हं, हं, हं.
ही गोष्ट लक्षात घ्या, ही थोडी मोठ्या बारकाईच्या गोष्टी आहेत.
हो.
जी shetkari sanghatana उत्पादनाला भाव मागते आहे, आमच्या उत्पादनाला बाजाराची किंमत मागते आहे, ती संघटना असं कशाला म्हणेल की इलेक्ट्रिसिटीचे पैसे देत नाही?
हं. हं, हं, हं.
त्यांचं पण प्रोडक्शन आहे ना इलेक्ट्रिसिटीवाल्यांचं, मग आम्ही असं नाही म्हणणार.
बरोबर. हं.
पण त्याच्यामध्ये ही जी काही पॉलिसी आहे की यांना उरली सुरली वीज द्या, त्याच्या विरोधात हे आंदोलन होतं.
हां. उरलेली. बरोबर.
आणि ते सरकारला आता मान्य झालं, त्याच्यावर कमिट्या बसल्या, ते सगळ्यांना मान्य झालं ते की बिलं बरोबर नाहीत, हे नाही ते नाही, आणि आता सरकारने वीज बिलं हे आता
आता सगळेच माफ केले.
थांबवले आहेत.
थांबवले. म्हणजे थोडक्यात थोडक्यात किंवा शेतीवर जे कर्ज होतं ते सरकारचं पाप आहे, त्याच्यामुळे ते आम्ही देणार नाही आणि उर्वरित वीज आम्हाला देतात, त्याच्यामुळे ते बिल पण आम्ही देणं लागत नाही.
आता आम्हाला वीज बिल बिलकुल लागत नाही, ते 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 बरोबरच नव्हतं.
त्यानंतर आदरणीय शरद जोशी साहेबांनी DD national किंवा सह्याद्रीला मुलाखत दिलेली. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की त्यांना विचारलं होतं पत्रकारांनी की तुमचं काय ध्येय आहे, तर ते म्हटले होते की shetkari sanghatana संपवणं हे माझं ध्येय आहे. तर तो पत्रकार अवाक झाला होता की त्याला वाटलं अरे हा व्यक्ती असं काय बोलतोय. मग त्यावेळेस त्यांनी विचारलं की असं कसं ध्येय असू शकतं, तर त्यांचं म्हणणं होतं की shetkari sanghatana कशासाठी आहे, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आहे,
प्रश्न संपले म्हणजे मग शेतकरी संघटनेचं काम राहणार नाही.
कामच राहणार नाही. एवढं प्रामाणिक भावना त्यांची होती.
हो,
आता मी तुम्हाला पहिला जो प्रश्न विचारला होता की बा shetkari sanghatana सुप्तावस्थेमध्ये का गेलेली आहे, आता त्या प्रश्नावर मी परत येतो. कारण काय आहे की हा एक शाश्वत विचार आहे, ठीक आहे. हा विचार, ही संघटना संपली कदाचित तर हा विचार ट्रान्सपरंट होत राहील. जसं की आज आपण जरी म्हणतो की आपल्यातनं सोडून गेलेले नेते जे आहेत ते पाशा पटेल असेल, लक्ष्मण वडले असेल, सदाभाऊ खोत असेल, शंकरअण्णा धोंडगे असतील, हे कुठं ना कुठेतरी गेलेले आहेत आणि ते आपलंच तंत्रज्ञान, आपलाच विचार वापरून तिथं पोट भरतायत, बरोबर. परंतु नवी फळी निर्माण करण्यामध्ये शेतकरी संघटनेच्या जुन्या फळीला अपयश आलं.
हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
shetkari sanghatana मध्ये तुझ्यासारखे तरुण येत नाही त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की शेतीमध्ये पोट भरत नाही. तुम्ही लक्षात घ्या की आता माझ्या पुढे अध्यक्ष म्हणून शेतीमालाच्या भावाचा प्रश्न नाही राहिला. माझ्या पुढे आता प्रश्न आहे की या ग्रामीण भागातल्या तरुणांच्या लग्नाचं काय करावं.
बरोबर.
त्यांच्या लँड होल्डिंग्स इतक्या आकुंचित झाल्या की आता शेतीमध्ये गेलं काय नाही गेलं काय म्हणजे उपयोगच नाही ना काही. मग shetkari sanghatana कशी वाढेल? आता shetkari sanghatana, ज्याचा shetkari संघटनेचा फोकस जो आहे तो आहे या सगळ्या देशातल्या तरुणांच्या हाताला काम मिळणे आणि त्याच्यासाठी शेतीमध्ये तंत्रज्ञान येणं आवश्यक आहे.
हो.
तुम्ही विचार करा ना, तुम्हाला फिश ऑइल, म्हणजे मी जसं उदाहरण दिलं त्या ओमेगा 3चं, फिश ऑइलची एक छोटी बाटली 1500 रुपयाची येते, पण त्या बाटलीसाठी त्यांना एक मोठी फॅक्टरी टाकायला लागते.
हो. बरोबर.
आणि औषधीय कॅटेगरीचं काही उत्पादन काढायचं असलं तर त्याच्यामध्ये फार स्वच्छता आणि सगळ्या गोष्टी मोठ्या काटेकोर असतात, म्हणून ती इंडस्ट्री सुद्धा एक महाग इंडस्ट्री तयार होते.
बरोबर.
पण साधी गोष्ट आहे, त्या मासोळीतला गुण काढला आणि जवसात टाकला, काहीच नाही करावं लागत ना, फॅक्टरी नाही, हा, जिनॅटिक इंजिनिअरिंग ते करायचं, त्याच्यातला गुणसूत्र टाकायचा, म्हणजे काही करायला नाही लागत, फॅक्टरी नाही उभारायची, काही नाही उभारायची, फक्त पेरायचं आहे.
हा, जीन टेक्नॉलॉजी. हो. बरोबर.
ते स्किल या देशातल्या 58% लोक आता शेतीवर आहेत आजही, त्या लोकांना पेरणीचं स्किल आहे.
येस. हो.
ते स्किल वापरून तिकडे जर का औषधी निर्माण करायचं असलं त्याला वेगळं स्किल लागेल, ते स्किल आपल्याकडे कमी लोकांमध्ये आहे.
हो. हो.
पण बी पेरणे आणि त्यातनं उत्पादन काढणे हे स्किल सगळ्यांमध्ये आहे. तेव्हा असा जिनॅटिक इंजिनिअरिंगचा उपयोग जर झाला तर या शेतीतल्या सगळ्या वाणांचं मूल्यवर्धन होऊन जाईल.
बरोबर.
याच्यामध्ये औषधी मूल्य येतील, औषधी मूल्य आल्याबरोबर त्याचं पैसे वाढतील आणि कमी एरियामध्ये शेतकऱ्याला जास्त पैसे मिळण्याची शक्यता तयार होईल.
बरोबर.
म्हणून शरद जोशींनी म्हटलं की शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे.
बरोबर. आपण बघतोय की आपण आधी जी चर्चा केली त्याच्यामध्ये हा भारत देश असा आहे की ज्याला आपण एकीकडे कृषीप्रधान म्हणतो, पण या कृषीप्रधान भारतामध्ये सुभाष पाळेकर सारख्या माणसाला पद्मश्री दिल्या जाते. याच कृषीप्रधान भारतामध्ये ज्या माणसाचा अर्थशास्त्राशी आणि शेतीशी फारसा संबंध नाही अशा शास्त्रज्ञाला फार त्याचा स्वामीनाथन आयोग म्हणून त्याच्यावर फार निवडणूक लढून ती जिंकल्या सुद्धा जाते. आणि या देशाचं दुर्दैव हे आहे की जे आपण आता इथं डिस्कशन केलेलं आहे की GM जे आहे, जेनेटिकली मॉडिफाईड जीन टेक्नॉलॉजी आपण थोडक्यात म्हणतो, ती मकामध्ये असेल, सोयाबीनमध्ये असेल किंवा इतर पिकांमध्ये असेल, ती आपल्याला ऍक्सेप्ट करायला चालत नाही किंवा त्या संदर्भात सरकारच्या डोक्यामध्ये तो विचारच आतापर्यंत गेलेला नाहीये. ही आपल्या कृषीप्रधान देशाची शोकांतिका आहे. आणि दुसरीकडं जे आहे की आम्ही जे इम्पोर्ट करतो ते सर्रास GM असतं.
ते सगळं तेल, ती सगळी ढेप किंवा ते सगळं जिनॅटिकली मॉडिफाईड सोयाबीन म्हणा का कॅनोला म्हणा, ऑइल जे आहे ना, मोहरीचं तेल, हे पण आपण आयात करतो.
हो,
तर तिथं मोहरी सुद्धा GM आहे, जिनॅटिकली मॉडिफाईड आहे.
GM आहे.
तिकडे सोयाबीन सुद्धा जिनॅटिकली मॉडिफाईड.
एक प्रश्न आहे की असं सांगितलं जातं की बाबा GM सोयाबीनला एकरी एक 35 ते 55 क्विंटलच्या दरम्यान उत्पादन येतं, हे खरं आहे?
हो, ऑन रेकॉर्ड 46 क्विंटल तर आहेच ना एकरी.
एकरी. ओके.
त्या शेतकऱ्यांशी तुम्हाला स्पर्धा करायची आहे आणि तुम्ही इथं 6-7 क्विंटल घेणार,
हा, बरोबर
आहे की नाही? आणि सोयाबीनकडे तुम्ही तेलवान म्हणून बघता, ती एक मोठी चूक आहे.
हो,
कारण त्याला प्रोटीन म्हणून बघितलं पाहिजे, आहे की नाही?
हो,
तर अशा बऱ्याचशा चुका धोरणामध्ये आहेत, त्यांच्या दृष्टिकोनामध्ये आहेत, त्याच्यामुळे आपण सगळे अडचणीत आलो आहे. म्हणजे आता मक्यासाठीचा अर्ज पडला आहे. आता मका हा मोठं एनर्जी क्रॉप आहे, आहे की नाही?
हो,
मग आता मक्यावर लष्करी अळी येते, आता त्याच्यात आपल्याला बीटी पाहिजे.
हा, हो,
लष्करी अळी तुम्हाला आठवते का की बीटी जेव्हा आलं कापसामध्ये, त्याच्या आधी आपण कापूस आयातक देश होतो.
हो, येस,
आपण कापूस आयात करायचो.
हो,
बीटीनं 3-4 वर्षामध्ये, 4-5 वर्षामध्ये आपल्याला निर्यातक देश म्हणजे एक एक तंत्रज्ञानातले एक गोष्ट, एक इव्हेंट तुम्हाला निर्यातक बनवू शकते.
निर्यातदार झालो. बरोबर.
तर तुम्ही विचार करा ना की जिनॅटिक इंजिनिअरिंग आणि त्याला सोबतीला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे दोन तंत्रज्ञानावर अख्खं जग चालणार आहे.
बरोबर.
आणि तुम्ही आता त्याचे प्रयोग जर थांबवले, नका देऊ आम्हाला शेतकऱ्यांना, ते बियाणं नका देऊ, ते काही करू नका. अरे बाप राजो, किमान तुम्ही जय विज्ञान म्हटलं ना, आणि त्याच्यानंतर आता तुम्ही जय अनुसंधान म्हटलं.
हा, जय अनुसंधान.
लाल बहादूर शास्त्रींनी नारा दिला, जय जवान जय किसान.
जय जवान जय
अटलजींनी त्याला जय विज्ञान जोडलं. म्हणजे काय झालं? जय जवान जय किसान जय विज्ञान. आणि मोदीजींनी, नरेंद्रभाईंनी त्याला जय अनुसंधान जोडलं.
अनुसंधान,
आता जय अनुसंधान म्हणायचं आणि अनुसंधानावर बंदी असायची.
हो,
म्हणजे म्हणजे आता हे कोण्या शब्दात आपण
विरोधाभास आहे आणि कथनी आणि करणीमध्ये व्यवस्थेतल्या लोकांच्या फरक आहे. मग ते काँग्रेसचं सरकार येऊ की भाजपचं येऊ.
मला असं वाटते की या सगळ्या लोकांना एक गोष्ट समजत नाही, ती साधी आहे की देशाला जर का व्यवस्थित करायचं असेल तर धोरणं तुम्हाला तशी आणि त्याच्या अनुषंगानं कायदे पाहिजे.
बरोबर.
आता मला सांगा, सगळ्या हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांजवळ 4 एकर जमीन राहिली. आता सिलिंगच्या कायद्याचं काय महत्व आहे?
काहीच नाही.
मग तरी सिलिंगचा कायदा आहे आणि तोही शेड्यूल 9 मध्ये आहे.
हो. हो.
म्हणजे त्याच्या विरुद्ध तुम्हाला न्यायालयामध्ये जाऊन दादही मागता येत नाही.
येस.
मग आता जावेद हबीब, धीरूभाई अंबानी या दोघांनाही त्यांच्या व्यवसाय विस्ताराला काही अडचण नाही.
नाही.
जावेद हबीबचे 800 दुकान आहेत, धीरूभाई अंबानीचे वाटेल तितक्या फॅक्टऱ्या आहेत.
हो. हो.
पण शेतकऱ्यांनी मात्र 54 एकराच्या वर जाऊ नये. जाऊ द्या शेतकऱ्यांना, नका जाऊ देऊ 54 एकराच्या वर, पण शेती 54 एकराच्या वर करू नये. म्हणजे शेती क्षेत्राला व्यवसाय विस्तार नाही, जो सगळ्या व्यावसायिकाचा हक्क आहे.
हो.
आणि तसं जर झालं तर आम्ही याच्यातून शेतीतून बाहेर तरी पडू.
बरोबर
आहे की नाही? म्हणजे ज्याला कोणाला आता ते काय म्हणतात, मग तुमची शेती सगळी अंबानी अडाणी घेऊन टाकीन.
हा.
अरे बाबा, त्यांना घेऊ द्या, आम्हाला याच्यातून काढा. सगळ्या देशाचं अर्थव्यवस्था ही चांगली कधी म्हणायची, जेव्हा प्रत्येक धंद्यामधून बाहेर निघताना लोकांना दुसऱ्या धंद्यामध्ये सहजपणे जाता येईल, म्हणजे एक्झिट पॉलिसी ज्याला म्हणतात. म्हणजे एका धंद्यातून दुसऱ्या धंद्यामध्ये जाण्याचं इझी पाहिजे, सरलता पाहिजे, त्याच्यामध्ये सुलभता पाहिजे. आता तुम्हाला माहित आहे कोणी शेतकऱ्याचे पोरं शेती करू इच्छित नाहीत.
हा.
मग त्यांना एक्झिट पॉलिसी नको का? हवी ना?
नाहीये.
नाही आहे. आता तुम्ही शेतीला व्यवसायच नाही समजून राहिले आणि तू भूमिहीन होऊ नको. अरे बाबा, हे 2.5 एकरन तुमचे ते कर्ज, त्याचं क्रेडिट पॉलिसी, आमच्या उरावर हे कर्ज, आमचा आजा कर्जात मरून राहिला, आमचा बाप कर्जात मेला, आम्ही कर्जात मरून राहिलो. काही तर बघायला पाहिजे ना.
बरोबर.
म्हणजे जेव्हा 91 मध्ये आपण ओपन झालो, म्हणजे पूर्वी तुम्हाला कोणत्या मोटरसायकली असायच्या?
राजदूत.
राजदूत आणि जावा आणि बुलेट, याच्याशिवाय कोणा मोटरसायकल नाही पाहिलं. ओपन झाल्याबरोबर सगळे लोक तुमच्यापर्यंत येऊन राहिले. नाही तर व्हेस्पाचा किंवा बजाजचा नंबर लागायला 6-6 वर्ष नाही, 12 वर्ष लागायचे. म्हणजे चेतक आज बुक केली तर 12 वर्षांना भेटे.
आज सगळे बाहेरच्या सगळ्या कंपन्या आल्या आणि चांगल्या कंपन्या, चांगल्या मोटरसायकली तुम्हाला दारावर घेऊन बसतात.
बरोबर.
म्हणजे शेती क्षेत्रामध्ये हा जर का मुक्तता आली असती तर कदाचित हा प्रसंग शेतकऱ्यांना
मुक्तता आली असती आणि स्पर्धा वाढली असती तर कदाचित बदल मोठ्या प्रमाणात झाला असता.
बिलकुल बिलकुल मोठा स्पर्धेने फार मोठा बदल होतो.
ठीक आहे.
स्पर्धा ही प्रगतीचं बेसिक्स आहे, एकदम मूलभूत अंग आहे.
येस,
स्पर्धा असली तरच लोक जोरानं पळायला पाहतील
ॲब्सोल्युटली. बरोबर.
आणि स्पर्धा नसली तर मग झालं आता जे जसं होते आहे तसं.
चालेल, थांबूयात आपण इथं. आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.